चला म्हणा, ते काय सांगा रे. पुढे पुढे काय आहे? पुढं काय आहे? काय आहे पुढं? कोंबडा. पुढं काय आहे? कोंबडी. सुतार पक्षी. बदक. ते काय सांगा रे, काय आहे ते? कबूतर. Very good. आणि शेवटला काय आहे? मैना. छान. कावळा कसं करतो रे? चिमणी कशी करते चिमणी? छान. कबूतर कसा करतो? कबूतर, कबूतर. गुटूर गुम, गुटूर गुम. Very good. मांजर कशी करते? आणि कुत्रा कसं भुकतो? कुत्रा. व्हेरी गुड. छान. टाळ्या वाजवा.